नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी आहे. आपण गेल्या दोन महिन्यापासून शेतकरी मित्रांसाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष व्यापाऱ्याशी संवाद साधून आपल्या शेतकरी मित्रांसाठी कापूस बाजार भावाची अपडेट देत असतो. शेतकरी मित्र, आपण आज सकाळीच ढोरकींमध्ये एक अपडेट दिली की कापूस बाजार भावामध्ये मोठा बदल आपल्याला झालेला जाणवत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलं सात हजार पाचशेपर्यंत कापसाचा बाजारभाव गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगरमधील बोधेगाव अतिशय मोठं मार्केट आहे कापसाचं आणि या बोधेगावमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस खेड्यांचा समावेश आहे. छत्तीस खेडे, जवळजवळ छत्तीस खेड्यांचा समावेश आहे आणि अगदी प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचा वावर आहे आणि जवळजवळ शेतकरी वर्ग हा सगळा अ, कापूस लागवडच करतात या ठिकाणी. आणि आपल्यासोबत असे व्यापारी आहेत, ते दहा वर्षापासून त्यांच्या या ठिकाणी दुकान आहे आणि त्यांचा तगडा अनुभव देखील आहे. आज आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की एकंदरीत या भागातून कापसाची आवक कशी आहे आणि एकंदरीत कापसाला बाजारभाव काय मिळतोय, त्यांचा आपण परिचय घेऊ. काका, तुमचं नाव सांगा अगोदर.
राधाकृष्ण भागवत घोरपडे.
घोरतळे पाटील, तुम्ही कोणतं गाव आहे तुमचं?
बोधेगाव.
बोधेगावचे. किती वर्षाचा अनुभव आहे तुमच्या कापूस अ, क्षेत्रामधला?
दहा पंधरा वर्ष.
पंधरा वर्षाचा जवळजवळ अनुभव आहे. तर काय एकंदरीत यंदा कापसाची स्थिती काय आहे? आवक कशी आहे कापसाची?
अहो अहो कमी जास्त चालू.
चालू वर्षी अ, आवक कमी कमी आहे. मित्रांनो, आपण बघितलं अतिवृष्टीचा काळ होता, कापसाचं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे कापसाची आवक देखील घटलेली आहे. तर मग या सर्वसाधारण या काळामध्ये कापसाला बाजारभाव काय मिळत आहे आता बोधेगावमध्ये?
कापसाच्या उत्पन्नानुसार बाजारभाव कमी आहे.
कमी आहे. तर काय आहे सरासरी एकंदरीत भाव? आजचा भाव काय आहे आता?
माझा होता एक महिन्यापूर्वी पाच सात हजार सातशे रुपये.
एक महिन्यापूर्वी जर आपण जर बघितलं तर सात हजार प्रति क्विंटल भाव होता आणि आज रोजी काय भाव मिळतोय? आज आहे दिनांक आज दिनांक आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस.
सहा हजार पाचशे ते सहाशे रुपये.
नवीन वर्षाला अगदी पाच दिवस सुरुवात झालेले आहे नवीन वर्षामध्ये येऊन आजचा जो भाव आहे तो काय सांगितलं तुम्ही?
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल आज कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे व्यापाऱ्यांकडून आपण जाण जाणून घेतलं की जानेवारी महिन्यामध्ये सरासरी कापसाला भाव हा वाढत आहे. तर आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओचा जर आपण सरासरी जर रिपोर्ट जर घेतला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाचशे रुपयांनी कापूस बाजारभावामध्ये बदल आपल्याला झालेला दिसत आहे. तर काका, येणाऱ्या भाव दिवसा दिवसामध्ये काय कापसाचे भाव वाढतील का? हां,
कापसाचा भाव वाढायला पाहिजे असा एक अंदाज आहे त्याचा.
वाढायला पाहिजे एकंदरीत.
शंभर टक्के वाढतील का नाही हे सांगता येत नाही म्हणजे.
पण आपण जसं बघतोय की जशा जशा पद्धतीने कापसाची आवक ही घटत आहे तशा पद्धतीने कापसाच्या बाजारभावामध्ये अं, आम्हाला उंची म्हणजे भाव हा वाढ जाताना दिसत आहे. पण येणाऱ्या महिन्याभरामध्ये पण हा भाव स्थिर राहील आपण अशी आशा करूयात आणि एकंदरीत बघूत की जो येणारा पुढला पंधरा ते वीस दिवसात जे शेतकऱ्यांनी आतापर्यंत कापूस स्टोअर करून ठेवलेला आहे ते अजून जरी ठेवला एक महिनाभर तर त्यांचा पंधरा दिवस महिनाभर तरी त्यांचा फायदा होईल, थोडाफार त्यांचा नक्कीच फायदा होईल.
थोडाफार का फायदा होईल.
ही या व्हिडिओच्या माध्यमातून अ, अ, माहिती आहे. आणि आपल्या काकांचं जे दुकान आहे तर ते आहे परमेश्वर ट्रेडर्स म्हणून. नक्कीच बोधेगाव आणि बोधेगाव परिसरामध्ये जर तुम्ही असाल तर नक्कीच काकांशी संपर्क साधून नक्कीच त्यांच्याकडे कापूस घाला. त्यांचा काप काटा देखील जो आहे तो ग्रॅमचा काटा आहे. काप शेतकऱ्याचा एक ग्रॅम जरी कापूस जास्त असेल तर त्या वजनाचा देखील ते पैसा देतात. हे पण एक महत्त्वाचं आहे. हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देऊयात आणि या ठिकाणी थांबूयात.